हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
महाराजांसंग प्रत्येक नेता आहे, पवार साहेब पण आहे त्यांच्या बरोबर.
त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होत नाही का? कारण
मग तुम्ही पवार साहेबांना विचारा ना, तुमच्या संघ काय आहे ते म्हणून.
सगळ्यांसोबत पॉलिटिकल, त्यांचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होत नाही का?
हा
म्हणजे त्यामुळेच
बरोबर आहे ना. आम्ही काय म्हणतो, ते रामगिरी महाराजच नाही ते
की नितेश राणेंच्या वक्तव्यावरती बरेच भाजपांचे कार्यकर्ते जे अल्पसंख्याक आहे, जे मुस्लिम आहे, त्यांचा निषेध सुरू आहे. असाच निषेध करत पुण्यातले सरचिटणीस अल्पसंख्याक मोर्चाचे इसाकभाई पानसरे यांचा देखील निषेध आम्हाला समोरून दिसून येत आहे. नितेश राणे यांनी जे वक्तव्य केलेले आहे मुसलमानांवरती किंवा ते मस्जिदमधनं काढून मारू अशा भाषेमध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिली स्वतःची, तर यावरती तुमचं काय रिॲक्शन आहे?
आमचे नेते हाजी अरफात यांनी त्याच्यावर बोलले, आम्ही सुद्धा त्याच्यावर निषेध करतो नितेश राणेजींचा.
तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
आणि त्यांनी जे हे वक्तव्य केले सदर्व ते वक्तव्य चुकीचे, ते पार्टीचं वक्तव्य नाही, त्यांचं वैयक्तिक वक्तव्य ते.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की पार्टी याला सपोर्ट कुठल्याही प्रकाराने करत नाहीये.
पार्टीचा सपोर्ट त्यांना बिलकुल नाही, त्यांना त्यांचा काहीच सपोर्ट नाही, त्यांचा कारवाई होणार ना त्यांच्यावरती.
आणि देवेंद्र फडणवीसजी मग त्यांच्यावरती कारवाई का होत नाही?
ज्यावेळेस पार्टीची मिटिंग असन, पार्टीचं जे हे असन, त्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करणार.
ते जर कारवाई करणार तर हे पहिल्यांदा नाही जे नितेश राणेंनी असं म्हटलेले, याच्या आधी पण ते लांडे असे काही बोलून त्यांनी मुसलमानांना बोलवले, तेव्हा कारवाई का नाही झाली?
त्याच्या
मग
दोन वेळा त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांना दोन वेळा समज देण्यात आला त्यांना अशा वक्तव्यावरती. समाजावर जर कोण बोलत असन तर त्याच्यावरती कारवाई होणार ना, 100% होणार. आणि भारतीय जनता पार्टी सबका साथ सबका विकास सबका विश्वास आहे, हे मोदी साहेबांनी सांगितले आम्हाला.
त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई करण्यात येणार असे काय माहिती आहे आपल्याला?
तो वरिष्ठ करते ती कारवाई, ती जे कारवाई करते ते वरिष्ठ करते,
विधानसभा येणार आहे आता पुढे, त्याच्या असं पण सांगितलं जातं आहे की आता इलेक्शन येणार आहे, त्याच्यासाठी हे दंगे घडवण्यासाठी हे असं बोल
बिलकुल नाही. ते भाजप तसं नाही आहे. भाजप सबका साथ सबका विकास सबका विश्वास आहे, सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे भाजप.
बावनकुळे साहेब म्हणतात की मुसलमान भाजपशी कसं जोडलं जाईल याच्यावरती कामं करा, पण जर त्यांचे आमदार अशा प्रकारे बोलत असेल तर मुसलमानावरती काय इफेक्ट घेणार आहे?
ग्राउंड लेवलवर आम्ही कार्यकर्ते जोडतोय ना, ग्राउंडवर लेवलवरती आम्ही भाजपचे कार्यकर्ते जोडतोय, भाजपमध्ये प्रवेश घेतोय आम्ही. मुस्लिम समाजाचे भरपूर प्रवेश घेतले आत्ता आम्ही.
पण नेमके असं का बोलतात ते राणे साहेब त्यांना?
ते आता त्यांना माहिती ते का बोलतात ते, ते त्यांना विचारायला लागेल, ते त्याच्यावर तर मी बोलू शकत नाही ना, ते असे का बोलतात.
अच्छा, तर याच्या पुढे ते बोलणार नाही किंवा जर असं काय बोललं तर आपल्याकडनं काय प्रतिक्रिया असेल त्यांना?
आमचे जे आहे ना, आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, ते त्यांना सांगतात ते.
बीजेपी मुसलमानसोबत आहे.
हो 100%.
एका व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं होतं की मोदी साहेबांना पण हे वक्तव्य करताय की ज्यांचे ज्यादे मुलं असतात त्यांना हे सगळं म्हणजे आरक्षण असो किंवा नोकऱ्या असो तर त्यांना देणार, त्याचा अर्थ काय होता?
नाही, त्याच्यावर मी नाही बोलू शकत, त्याच्यावर मी कसं बोलणार आहे, त्यांच्या वक्तव्यावर मी काय बोलणार आहे, नाही बोलू शकत नाही त्याच्यावर ना मी.
अर्थ काय होतो म्हणजे?
तर नितेश राणे यांचा निषेध भाजपचे बरेच अल्पसंख्याक मुसलमान देखील त्यांचा निषेध करत आहेत. तर हे त्यांचं बोलणं अतिशय चुकीचं होतं असं भाजपांच्या मुसलमानाचं बोलणं आहे. मी शोएब नदाफ खादी एक्सप्रेससह. आणि त्याच्यासह रामगिरी बाबांनी जे वक्तव्य केलं होतं, ज्यांनी करून पूर्ण मुसलमान समाजाचे सेंटिमेंट हर्ट झाले होते, त्यांच्यावरती अजूनही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्याचं काय कारण आहे?
पहिली गोष्ट तर एक मी तुम्हाला सांगू इच्छितो का मी एक मुस्लिम समाजाचा इसाकभाई पानसरे, जे रामगिरी जे महाराज आहे ते रामगिरी महाराज नाही, ते रावणगिरी महाराज आहे. ते त्यांनी जे आमच्या मोहम्मद पैगंबरावर जे बोलले ते सदर्व चुकीचे, त्याच्यामुळं पूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्याच्यावर 100% कारवाई होणार आहे.
रामगिरी महाराजांवरती लाखो मुस्लिम एकत्र येऊन ही कारवाईची मांग केली तरी त्यांच्यावरती एकही FIR झाली नव्हती. पण एका समाजाने भावणूकमध्ये येऊन नारे दिले तर 300 लोकांवरती कायदे, 300 लोकांवरती गुन्हा दाखल झाला. हा कुठला प्रकरण आहे?
नाही बघा, ते जे नारे जे दिले ते नारे चुकीचे, ते समाजाचे नव्हते, ते ते नारे देणारे लोक चुकीची होती. ती कोंडियामध्ये FIR दाखल झाली, नगरमध्ये FIR झाली, बऱ्याच ठिकाणी FIR झाली, असं नाही का नाही झाली म्हणून.
अटक का होईना एवढे FIR होणं, कशाची वाट पाहता मग अटक होण्यासाठी?
होणार ना अटक, अटक पण होणार ना. आता ते वरिष्ठांना इशारा लागेल, ते मी नाही सांगू शकत, मी कार्यकर्ता आहे हो.
तर ते सांगतो वरिष्ठ, हा ते सांगतो वरिष्ठ आहे का समाजांसोबत?
आहे ना, का नाही? सबका साथ सबका विकास सबका विश्वास आहे ना,
त्यांच्यासोबत आम्ही वारंवार पाहतो देवेंद्र फडणवीसजी व्यासपीठावर असतात, त्यांच्यासोबत अजित पवार साहेब व्यासपीठावर असतात, त्यांच्याबद्दलच नितेश राणे म्हणतात यांना कोणी सांगितलं?
सगळेच नेते त्यांच्याबद्दल आहे.
हा, तर त्यामुळे कारवाई होत नाहीये का त्यांच्यावर?
रामगिरी महाराजा संघ ऐका ना, रामगिरी महाराजा संघ प्रत्येक नेता आहे, पवार साहेब पण आहे त्यांच्या बरोबर.
त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होत नाही का? कारण
मग तुम्ही पवार साहेबांना विचारा ना तुमच्या संघ काय आहे ते म्हणून.
सगळ्यांसोबत पॉलिटिकल, त्यांचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होत नाही का?
हा
म्हणजे त्यामुळेच
बरोबर आहे ना. आम्ही काय म्हणतो, ते रामगिरी महाराजच नाही, ते रावणगिरी महाराज आहे.
शरद पवार साहेब असो,
ते दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. माझं वैयक्तिक मत, माझं वैयक्तिक मत आहे, मी मुस्लिम समाजाचं वैयक्तिक मत सांगतो तुम्हाला, ते रामगिरी महाराज नाही, ते रावणगिरी महाराज आहे.
तर आपण आग्रह करता देवेंद्र फडणवीस साहेबांशी किंवा अजित पवार साहेबांशी की त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
100% आग्रह करणार. आम्ही त्यांना पत्र पण पाठवलेले का त्यांना अटक करा म्हणून.
ये लास्ट में ऍड करणे.